आणि लुक व्ह्यू बघा. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे आणि पाम स्प्रिंग्स इथे आहे एक एरियल ट्रामवे, तर ती 360 डिग्रीमध्ये रोटेट होते आणि आपण पूर्ण वरतीपर्यंत जाऊ शकतो त्या ट्रामवेनी आणि तिथून खूप छान असा व्ह्यू आहे. त्याची जी काही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला हळूहळू पुढे पुढे व्लॉगमध्ये देणारच आहे. पण personally I am so excited, कारण की जेव्हा आम्ही गेलो होतो स्वित्झर्लंडला तर त्यावेळेससुद्धा तिथे खूप सारे केबल कार होते आणि ते केबल कारमध्ये बसणं आणि खाली सगळा व्ह्यू बघणं, वेगवेगळ्या गोष्टी ऑब्झर्व करणं आणि एवढ्या उंचीवर जात असताना कसे कसे चेंजेस होत जातात हे एक्सपिरियन्स करणं खूप भारी गोष्ट आहे आणि सगळ्यांनी एकदा तरी ती एक्सपिरियन्स केलीच पाहिजे. तर आम्हाला परत एकदा हा चान्स मिळतोय आत्ता आणि ते सुद्धा पहिली केलेली आहे ती स्वित्झर्लंडमध्ये, म्हणजे बर्फाच्या ठिकाणी, आणि आता जी करणार आहोत ती डेझर्टमध्ये, म्हणजे वाळवंटाच्या ठिकाणी. So we are very excited आणि आम्ही छान रेडी पण झालो आहोत. तर आजचा आमचा सगळ्यांचा जो लुक आहे तो पण मी शेअर करायचा ट्राय करेन, स्पेशली माझा आणि सियानाचा, कारण की मुलींना जास्त ह्या सगळ्या गोष्टींची आवड असते. तर मी आता लिफ्ट बोलवते. आपली रूम आहे 5व्या मजल्यावरती, तर आपल्याला खाली लॉबीत जायचं आहे. ॲक्च्युली त्याच्याही खाली गराजमध्ये गाडी पार्क केली आहे, तिथेच जायचं डायरेक्ट. लिफ्ट पण आली.
चला,
Hey, who pressed the button? Mama.
लॉबीमध्ये यायला ही लिफ्ट घ्यायची आहे आणि मग आता परत पार्किंग लॉटमध्ये यायला लॉबीतून दुसरी लिफ्ट घ्यायची आहे.
I'm gonna
हो, इथे सगळे सँड ड्यून्स वगैरे जबरदस्त आहे ना.
I'm gonna press the button. This.
हा.
चलो guys, let's get inside the car. तर आता आपण इथे आलोय आणि पाम स्प्रिंग्स एरियल ट्रामवे इथून एंट्रन्स आहे. सिग्नल लागलाय, ग्रीन झाला सिग्नल.
असा रस्ता आहे, कसला ड्रामॅटिक आहे ना ते, असा स्ट्रेट रस्ता आणि आजूबाजूला असे सगळे.
एक नंबर या एकदम. आणि असा डोंगरात जातोय.
हो ना, एकदमच बेस्ट आहे असं. इथे फोटो काढायला वगैरे कसला आहे ना जबरदस्त, खूपच छान आहे. आणि ऍक्च्युली जिथे आपण टर्न घेतला तो फक्त रोड होता रे, तिथे फक्त ते त्यांनी असं हे लावलंय सगळं पाटी वगैरे, पण इथे ऍक्च्युअल हे आहे एंट्रन्स आणि इथे पैसे पण भरायचे असतील कदाचित, म्हणजे तिकीट्स तर आहेतच, प्लस इथे साईडला लिहिलंय हा $15 parking, cash or credit both.
या एंट्रन्स. या $15 पार्किंग आहे, cash or credit. Cash
हा मग ठीक आहे. आणि केवढे पार्किंग लॉट वगैरे आहेत, स्पेसेस अवेलेबल?
म्हणजे रिकामेच आहेत मोस्टली, त्यामुळे त्यांनी काही डिस्प्ले केलं.
कारण की हे फक्त अपॉइंटमेंट ओनलीच आहे ना, इथं यायचं असेल तर तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊनच म्हणजे बुक करूनच तुमचं टूर मगच तुम्ही येऊ शकता.
Is busy today or it's not that much?
It's starting to calm down a little bit.
Okay.
You guys will be in Lot A at the top.
Okay, thank you so much.
Have a nice time.
काय म्हणला? लॉट ए मध्ये लाव म्हणला तो. मी म्हणलं बिझी आहे का, तर तो म्हणला नाहीये म्हणला, सगळे आता खाली यायला लागलेत. सो लॉट ए मध्ये आपल्याला मिळाले, म्हणजे पहिल्याच लॉट मध्ये.
अरे वा,
हा लॉट जे आहे इथे,
ओके
इथे लॉट I closed आहे ते सगळे
ओके. मग असं जवळचं पार्किंग दिलंय का?
एकदम. हा जवळच दिलंय फार.
काय दिसतंय माहितीये का, खूपच भारी दिसतोय रस्ता.
हो खूपच भारी आहे.
आणि तिथे ते एरियल ट्रामचं दिसतंय थोडं थोडं, मला माहिती नाही आता video मध्ये कॅप्चर होतोय का नाही. दिसलं तुम्हाला?
हो हो दिसला ना, टॉवर दिसला तो.
हा, टॉवर नाही ते, हे पण आहे.
हा ट्राम पण छोटा गंडोला.
हा, ते छोट इथून वाटतंय, ऍक्च्युअल मध्ये खूप मोठं आहे ते.
हा
तर आजच्यासाठी मी माझा हा लुक ठेवलेला आहे. छान असा कॉटनचा ड्रेस घातलेला आहे आणि मला समरमध्ये फ्लोई ड्रेस घालायला खूप जास्त आवडतात, कारण की ते कम्फर्टेबल पण खूप जास्त असतात आणि दिसतात पण खूप सुंदर. तर म्हणून मग हा ग्रीन कलरचा कॉटनचा ड्रेस असा, आणि त्याचबरोबर थोडंसं लूज होता हा, आणि ह्याच्याबरोबर कॉटनचाच बेल्ट, म्हणजे असा सेम कापडाचाच बेल्ट होता, पण मला काहीतरी डिफरंट पाहिजे होतं, सो मी हा असा बेल्ट ह्याच्यावरती पेरअप केलेला आहे. आणि छानपैकी मॅचिंग इयरिंग्स, आणि ही माझी बडी बॅग. ही बॅग खूप जास्त म्हणजे काय म्हणूया, कॅरी करायला खूप जास्त छान आहे, बिलकुल हात मोकळे राहतात, तुम्ही मुलांसाठी सगळं करू शकता. सो मला अशा बडी बॅग्स खूप आवडतात, राहतात साईडला अडकवण्याच्या, कारण की त्या सारख्या पडतात वगैरे. इथे खूप जास्त वारं येतंय, सो माहिती नाही माझा आवाज किती येतोय ते. सो मी आज अशी रेडी झालेली आहे आणि आपल्याला तिथे जायचंय. आणि हा पूर्ण असा चढ आहे तिथेपर्यंत. आणि सियानानी पण आज खूप छान ड्रेस घातला. ये सियू, कमी आहे.
सो सियानाला पण मी छानसा असा कॉटनचा ड्रेस घातलाय, फ्लोई. मोस्टली जेव्हा मी कॉटनचे असे फ्लोई ड्रेसेस घालते, सियानाला पण मी असेच ड्रेस घालायला देते. <laughs> छान वाटतं ना सियू?
And the back is flying right now.
या, वारं खूप येतं त्यामुळे सियानाला मजा येते. आणि सियानाने आज छानपैकी बो पण घातलाय केसामध्ये. दाखव सियू, उडतंय ते.
उडतात केस.
See? I'm
चला,
चलायचं?
liking it.
Yes. शौर्य आणि चेतन आणि सुश्रुतचं काय स्पेशल नसतंय, कारण की ते तेच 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 क्लोथ घालतात. No fashion, nothing, right?
या फॅशन म्हणजे काय, आपलं टी शर्ट आणि जीन्स घातलं की झालं, डन.
या.
शौर्य झोपला होता इथे येईपर्यंत. हाय शौर्य. बर ठीक आहे, चला. तो जागा होईल, त्याला एकदा ते गंडोला दिसली की लगेच एक्सायटेड होईल तो.
पण एकूणच हे बघा ना, इकडच्या साईडला असं किती उंच आहे ते, खूपच उंच आहे.
या
आणि आपण असे लिटरली मुंगीपेक्षा छोटे वाटतोय. It's too huge.
dramatic Landscape आहे.
हो, खूपच ड्रामॅटिक लँडस्केप आहे.
If there was a giant,
आणि आपण लिटरली फक्त थोडंसं फीट वर आलोय, पण टेम्परेचर चेंज बघ ना, म्हणजे खाली म्हणजे 45, 40-45 डिग्री आहे आणि इथं लगेच 5-6 डिग्रीनी कमी झालंय.
हो, खूप. हो, इथे. हो, मला असं वाटतं वरती अजून गेल्यावरती अजून थंड होईल.
थंड होईल. या
तर इथे आता आम्ही जिथून पार्किंग केले तिथून चालत यायला पण खूप जास्त चढ आहे, दम लागतो लिटरली. हा हो, इथे EV only होतं, आपण लावू शकलो असतो, लक्षात नाही आलं. बट काय हरकत नाही, तेवढाच थोडासा वॉक झाला. ओके, तर परत अशी स्टेअरकेस आहे. किती तिकीट आहेत हे?
5 तिकीट आहेत, 2 हे आहेत ते किड्स आहेत, बाकी 3 अडल्ट्स आहेत.
तर आता आपण बोर्डिंग करतो इथे आणि ते तिकीट चेक करतात.
Perfect. All right, our camera's going to be right here. Big smiles in 1, 2, and 3. Ready here? 2. Please come right in.
तर इथे बरेचसे असे अट्रॅक्शन्स असतात, तर जिथे तुमचा पहिल्यांदा फोटो काढतात ते, आणि मग जेव्हा तुमचं ती राईड किंवा what ever tour करून होते कम्प्लीट, तर त्यावेळेस तुम्ही ते परचेस करू शकता आणि त्याच्या वेगवेगळ्या प्राइजेस असतात. इथे बघा, पाम स्प्रिंग्सच्या ट्रामवेबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे आणि इनॉग्रेशन झालं आहे 6 नोव्हेंबर 2000मध्ये. आणि इथे त्याचे बरेचसे काय काय केबल्स, रेस्क्यू रोप, असं काय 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 सगळे लावलेले आहेत इथे आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यासाठी.
केबल्स, ज्या केबल्सवर ते रन होतं.
आणि समोर आहे ती बोर्डिंग रूम आहे. आता माहिती नाही तिथे काय आहे. Let's go check. आणि हे कोण आहे? Park authority. Okay, it's just a waiting area actually. Benches वगैरे आहेत तिथे आणि तुम्ही वेट करू शकता.
There is the boarding area.
आणि चेतन क्विकली तुम्हाला हे सांगतील की आम्ही तिकीट कसे परचेस केले ते.
हां, तर दोन ऑप्शन होते. एक तर ह्यांच्या वेबसाईटवर पण तुम्ही तिकीट बुक करू शकता, पण ते ते सगळे सोल्ड आउट होते. सो मी व्हिएटर नावाच्या, म्हणजे ट्रिप ॲडवायझरचीच कंपनी आहे व्हिएटर म्हणून, तर त्यांच्या थ्रू बुक केलेलं, एक दिवस आधी बुक केलेलं. सो त्यांनी काही असं टाईम स्पेसिफिक दिला नव्हता, पण ते म्हणले की 5:30च्या आसपास तिथे जावा तुम्ही आणि मग तुम्हाला ते तिकीटं देतील. मग एक वाउचर दाखवलं आणि मग त्यांनी आम्हाला तिकीट दिले.
आणि वाउचर ईमेलवर पण आलेला आणि मोबाईलवर म्हणजे टेक्स्ट पण आलेला.
ईमेलवर पण आलेलं. हां, आणि त्यांचं ॲप पण आहे, सो ॲपवर पण दिसत होतं.
हां, तर मग एवढी इझी प्रोसेस आहे. आणि कधी कधी नाही ते सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला सोल्ड आउट दिसतात दुसऱ्या कंट्रीमध्ये वगैरे, तर मग दुसऱ्या ज्या वेबसाईट असतात, ट्रिप ॲडवायझर किंवा व्हिएटर वगैरे, अशा वेबसाईटवर जाऊन तुम्ही परत एकदा चेक केलं तर तुम्हाला तिकीट मिळण्याचे खूप चान्सेस असतात. सो आता आपण चाललो आहे ट्राममध्ये. तर आता हे 360मध्ये फिरतं, तर त्यामुळे काही टेन्शन नाही, कुठे पण उभं राहायला मिळालं तरी सगळ्या साईडून व्ह्यू आहेच आहे.
All right, welcome aboard, everyone. You guys ready to go for a ride? All right, let's go for a ride. A little bit of a bump here as we take off. The floor beneath your feet goes in a circle, giving you a 360-degree view. You've got to move your hands along the window. Shuffle those hands.
See you.
Palm Springs Aerial Tramway. Few rotating tram cars providing you with 360-degree views of the downtown.
It's gonna spin around.
This is Metro Station, elevation of 2,623 feet above sea level.
Tower आला की पकडा फक्त.
And in sunny weather, step out into a completely different environment.
See ya. Where are you? Are you in the Switzerland?
The high country, outstanding spectacular trees, flowers, and shrubs.
<laughs>
Look down along five towers of the
कुठं जायचं आपल्याला?
100 feet, much the same as a 21-story building.
केवढं वरती येते.
It's the only tower just down the road.
जायचंय.
All other towers, top of the tower, you can see a
Sushrut, कसं वाटतं?
मी एकदाच second time आहे माझं.
16 by 16 foot yellow helicopter platform
अच्छा.
मी जेव्हा सानिकाकडे गेलेलो
used during construction and now
हा
ती जर्मनीला असताना, तेव्हा मी
used during the tram's maintenance period.
हा,
ऑस्ट्रियामध्ये येणार माउंटनला गेलेलो.
Additional platforms will be seen
अच्छा,
तर ते पण same होतं असंच, खूप हाईटवर, पण
on the remaining towers
हा,
फुल white snow.
along our journey.
अच्छा, स्नो. आम्ही पण स्वित्झर्लंडला गेलेलो त्यावेळेस ग्रीन अँड व्हाईट, पण this is different
As you no doubt already
एवढी फास्ट गेली.
कारण की ते खाली चालली आहे ना.
now.
<laughs> सुश्रुत घाबरून
अगं ते स्विंग होतं.
इथं परसेप्शन कळतंय बरं का डेप्थ.
This tramway was completed
ऍक्च्युली जेव्हा आपण snow मध्ये जातो तेव्हा कळतच नाही.
या, कळत नाही या.
after some 26 months of
इथे तुम्ही छोटे दगड सकट सगळं.
आणि खाली मोठे मोठे असे दगड बघून खूप जास्त
हो, खूप
the sale of President Bond.
कारण की तुम्हाला जवळ काय आहे आणि लांब काय आहे कळतं रे. स्नो मध्ये तुम्हाला सगळं एकाच
Contracted with the Bond Roller Tramway to undertake
व्हाईट
लेवलला दिसतं.
the construction and installation of these new rotary tram
आणि सगळं white
snow मध्ये एवढं त्याची कळत नाही डेप्थ,
cars at a total cost of 12
depth
याच्यामध्ये कळते.
just no technology construction.
ह्याच्यामध्ये फुल घाबरायला झालं आता. Are you scared? Kind of. कितवा आहे हा आता?
पाचवा, पाच शेवटचा आहे.
पाचवा टॉवर, पाच शेवटचा आहे. आणि चौथा टॉवर जिथे होता तेव्हा होतं 7,000 फीट.
सियाना मागे या 8. आणि थंड वारं चालू झालंय.
तिकडे विंडो आणि त्यांनी ओपन ठेवलेत विंडो. हो, वारा आलं.
Tower the building
oh my God,
Sienna hold.
खाली.
and south.
अरे हिला काही भीती आहे की नाही?
10:30 is the final car. What time's the final car?
10:30.
If you miss it, it's called camping. We're all going to exit behind me and heading directly inside.
पूर्ण इथे आल्यावरती स्वित्झर्लंड सारखंच हे येतं ना vibes,
Same vibe, same vibe आहे.
कारण की पण इथे खूप जास्त आहे. This is in desert, तो मोठा फरक आहे. पण एकदा का तुम्ही एखाद्या बिल्डिंगच्या आतमध्ये आलात की मग तसंच वाटतंय सगळं, सेम टू सेम. आणि ह्याच्या आधी सुद्धा आम्ही पाम स्प्रिंग्सला आलेलो आहोत, त्यावेळेस आम्हाला एरियल ट्राममध्ये बसायचं हे मिळालं नाही, म्हणजे काय झालं नाही समहाव आमचं वर्कआउट त्यावेळेस. तर त्यामुळं यावेळेस आता
ते खाली ते फोटो काढला ना त्यांनी, तर तो हा एक बारकोड दिला होता, तर इथे स्कॅन करायचा, मग आपल्याला फोटो दिसेल की कसा आलाय आणि घ्यायचा आहे का.
<laughs> छानच आलाय ना.
छान आलाय.
Good, how are you?
I'm doing good. So no fellas, that's all.
तर आता आम्ही आलो आहोत एका लुकआउट पॉईंटला आणि या इथून या बिल्डिंगमधनं बाहेर आलं की लगेचच इथे Lookout point आहे आणि छान इथे पूर्ण वेगळंच वाटतं, असं वाटतं हिमाचल प्रदेशमध्ये कुठेतरी आल्यासारखं किंवा मनालीमध्ये वगैरे असं वाटतंय.
Shaurya, no climbing.
आणि हे मोठे मोठे ट्रीज.
आणि इथे खूप छान असं वारं येतंय, फ्रेश हवा आहे एकदम. आणि हे तिघं इथं बसलेले आहेत वैतागून.
वैतागून नाही, आम्ही मस्त एन्जॉय करतोय व्ह्यू.
बसून व्ह्यू एन्जॉय करताय का तुम्ही?
हो, छान दिसतंय, कसलं दिसतंय.
कसलं जबरदस्त आहे.
तर खाली एवढी गरमी होती आणि वरती आल्यावरती एवढं थंड आहे वेदर आणि वारं सुटलंय, खूप जास्त वारं आहे आणि मध्ये मध्ये वाऱ्याची अशी झुळूक येते खूप जास्त आणि इव्हन वाऱ्याचा असा आवाज पण येतोय, तो असा आवाज येतो ना एक वेगळा फिश असा, तर एवढं असं ते भारी वाटतंय. हे लोक आले आता सुश्रुत आणि ते, आणि सियानाला सारखं गिफ्ट शॉपमध्येच जायचंय.
Shushu Mama's here.
Okay, you can go with him. Okay. तर खाली त्यांना एवढं गरम होत होतं आणि वरती त्यांना थंडी वाजते, कारण की वेदरमध्ये एकदम म्हणजे सडन चेंज झाला ना, एकदम थंड झालं त्यामुळं. आणि इथून जर का तुम्ही खाली बघितलं तर काय काय लोक ट्रेल करतायत. सो इथे ना एक 11 माइल्सची ट्रेल आहे आणि तुम्हाला लोक जात असताना दिसत असतील. You don't have to do the 11 mile trail, पण मध्ये मध्ये असे काय काही लुकआउट पॉईंट्स आहेत जिथे तुम्ही थांबून व्ह्यू एन्जॉय करू शकता किंवा तिथे तुम्ही कॅम्पिंग पण करू शकता, पण त्याला प्री बुकिंग करावी लागते सगळ्याला. सो अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि येस, आता आम्ही पण दुसऱ्या बाजूला जो वेगळा एक लुकआउट पॉईंट आहे तो चेक करायचा, म्हणजे चेक करायचा प्लॅन आहे. Let's go. तो मगासपासून तसंच करतो.
काय करतोय तो?
तो फोटोवाला माणूस आहे ना, मी त्याला म्हटलं की फोटो प्रिंट काढ, आपण मगाशीच काढत होतो.
हा, या,
Then what he said की जाताना तुम्ही घेऊन जावा.
बरोबर.
मग आता म्हणतोय की आताच्या आता पैसे दे, नाहीतर मग होणार नाही वगैरे. मी म्हटलं अरे जाताना हाच रोड आहे घरी जायचा, जाता जाता घेतो.
नाही, या, त्याला वाटतंय की आपण घेणार नाहीत आणि नुसते प्रिंट मारलेत.
ओके ठीक आहे, एनिवेज चला आपण हे बघून येऊ पहिले, मुलांचा पेशन्स आहे तोपर्यंत.
ठीक आहे, चला. या,
या इथून तर केवढा मस्त व्ह्यू आहे,
डेझर्ट व्ह्यू.
बट इथे ऊन पण आहे, सो it's better right.
या, थोडं त्यांना.
म्हणजे एवढी थंडी वाजणार नाही मुलांना.
या.
म्हणजे विमान बघितल्यासारखं वाटतंय.
या.
तर आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या लुकआउट पॉइंटला. तर ह्याचं नाव काहीतरी चिनो बाल्कनी वगैरे असं काहीतरी आहे. आणि समोर व्ह्यू बघा कसा आहे. आणि तिथे कॉर्नरला सुश्रुत उभा आहे. जाऊया आपण पण बघूया कसं आहे ते, तुमच्याबरोबर पण शेअर करते. खूप जास्त उंचावर आहे हे. आणि खाली सगळे हे आता आपण जिथे आलो आहोत पाम स्प्रिंग्स, तर ती पाम स्प्रिंग्सची सगळी इथे खाली सिटी आहे. इथे सुश्रुत दिवाण, हॅलो.
म्हणजे केस वाट लागले केसांचे.
It's okay, कारण की वारच एवढं आहे की सगळ्यांच्याच केसाची वाट लागली. पण एवढं भारी दिसतं ना की एवढ्या उंचावर आहेत आपण. आणि तिथे खाली ना विंडमिल्स आहेत, हे बघा इथे खाली विंडमिल्स आहेत.
सियाना.
आता आम्ही दुसरा लुकआउट पॉइंट आहे तो बघायला चाललोय. आणि आता ना काय होतंय की वाजले आहेत संध्याकाळचे 6, 6:15, तर सूर्य थोडासा डोंगराच्या मागे जातोय आणि मग जास्त थंडी वाजते. ऍक्च्युली मला वाटतं इथे रात्री खूप जास्त थंड होत असेल.
खूप एकदम, म्हणजे 40 वगैरे जात असेल, म्हणजे फॅरेनहाइट, 40 डिग्री फॅरेनहाइट.
हो ना? थांब शुगू, हळूहळू चाल. आणि ना एवढ्या उंचावरती असं जिना चढायला किंवा हे थोडासा दम लागतोय ना.
हो, आणि थोडं ऑक्सिजन लेवल कमी होते ना, सो त्यामुळे लवकर दम लागतो.
हा हा, सियाना आणि सुश्रुत पुढे गेलेत, मी आणि शौर्य मागे चाललो, हळूहळू चाललो शौर्यच्या स्पीडने. आणि लुक व्ह्यू बघा, बापरे बापरे, जिथे जाईल तिथून भारी व्ह्यू आहे ना.
या खतरनाक, असं वाटतंय प्लेन मध्येच आहेत आपण. ओ
तर इथे ना मी बोलायला काहीच ऐकू येणार नाही, पण मला जस्ट तुमच्या सगळ्यांबरोबर हा व्ह्यू शेअर करायचा आहे. तर बघा इथे हे जे सगळी ग्रीनरी आहे, तर खाली पूर्ण डेझर्ट आहे, बिलकुल एक झाड सुद्धा तिथे नाही आहे. पण इथे वरती बघाल तर एवढी सगळी ग्रीनरी आहे. आणि इथे लिहिलंय की 14,000 एकर मध्ये इथे ही सगळी ग्रीनरी पसरलेली आहे माउंटन वरती. सो कसलं युनिक आणि कसलं नेचर्स वंडर ना, खूपच भारी वाटतंय.
भारी. हो, खतरनाक.
आणि ही सगळी जी झाडं आहेत ना, ती आपण बिग बेअर लेकच्या इकडे बघायला गेलो, म्हणजे तिथे गेलो होतो, तिथे पण अशी सेम झाडं होती, तर सेम तशीच झाडं आहेत. आणि सगळ्या लोकांना इथे यायचं आहे, फोटो काढायचा आहे, सो मोठी लाईन लागली आहे <laughs> म्हणून मी थोडीशी साईडला झाले, but it's beautiful right.
या
Cafe पण आहे वरती, पाईन्स कॅफे. तर हे गिफ्ट शॉप आहे, क्विकली मी दाखवते. इथे सगळे हुडीज वगैरे आहेत, टी शर्ट्स वगैरे, आणि त्याचबरोबर इथे गेम्स वगैरे आहेत. आणि हे काय काय छान छान आर्टिस्टिक गोष्टी आहेत. हे सॉल्ट अँड पेपर शेकर आहे, एवढं क्यूट आहे कॅक्टस, मस्त एकदम, मला खूप आवडलं हे वालं. आणि हे जे आहे ते आपण कुकिंग करताना स्पून ठेवण्यासाठीचं आहे, खूप छान आहे. आणि हे जे आहेत हे टी कोस्टर्स मस्त आहेत एकदम, काही काही वस्तू खूप छान आहेत. इथे लहान मुलांचे सॉफ्ट टॉईज वगैरे या सगळ्या वस्तू आहेत. ते कार्स वगैरे आहेत. हो ना सियाना? तर ते फोटोज घेतले, तर आता सियाना शौर्याला लगेच बघायचे आहेत ते फोटोज कसे आलेत ते. तर इथे वरती कॅफेज वगैरे पण आहेत, पण आम्ही असं ठरवलं की खाली जाऊनच आता काहीतरी खाऊया, भूक लागली आहे. तर आता हे रिटर्न गंडोलासाठी सगळी लाईन लागली आहे, कारण की आता सगळ्यांनाच खाली जायचं आहे, तर आम्हाला थोड्या वेळ थांबावं लागेल आता इथे.
आता थोडासाच वेळ झाला, आम्ही रूमवरती आलो आणि आल्या आल्या मी म्हणलं पहिल्यांदा मी फोटो कसे आलेत ते बघते, कारण की त्यावेळेस तिथे मला जमलंच नाही, मुलंच बघत होती आणि नंतर येण्याची पण घाई होती, तर म्हणून म्हणलं आता चेक करते. तर फोटो तर खूप छान आलेत, मस्त आलेत एकदम. आणि प्रिंट वगैरे पण त्यांनी चांगली दिली आहे, मस्त दिली आहे एकदम. आणि सगळी इन्फॉर्मेशन पण लिहिलेली आहे. सो ॲक्च्युली आपल्याला असं वाटतं की ह्याची किंमत खूप जास्त आहे, खूप महाग आहे, सगळं मान्य आहे, किंमत जास्तच असते अशा ठिकाणी, पण या मेमरीज आहेत आणि मला या कलेक्ट करून ठेवायला आणि असं सोबत ठेवायला खूप आवडतात. आणि I think मुलं पण एवढी फास्ट मोठी होतात ना की अशा मेमरीज सोबत ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं. आणि जर का माझा एक्सपिरियन्स विचाराल आजचा ट्रामवेचा, तर खूप छान होता, मला खूप जास्त आवडला. मी एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा पण खूप मजा आली. मला वाटलेलं नुसतंच काय वर जायचं असेल आणि मग तिथे थोडंसं फिरायला जागा असेल आणि परत खाली यायचं असेल, पण तसं नव्हतं. तिथे ट्रेल होती, वेगवेगळे लुकआउट पॉईंट्स होते आणि छान होतं सगळं. प्लस कॅफे वगैरे पण होता, गिफ्ट शॉप होतं, असं एकूण छान होतं, वरचं वाईब्स छान होतं एकदम. सो आम्ही तरी आज खूप एन्जॉय केलं. I hope की हा video बघताना तुम्ही पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. जर video आवडला असेल तुम्हाला तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.